पाटर एक एक खेळाडूची छान माहिती आहे सुशांतला, म्हणून एक दर्जेदार समालोचक हा नावारूपाला येताना माणिक धोत्रे बॅट्समन क्रमांक तीन वर पप्पू कोहली पहिल्या चेंडूवर दर्जेदार चेंडू टाकून त्रिपाला चित बाद. पुढे सरसावले, बॉलर बॅक टू ड्राईव्ह, चांगलं क्षेत्ररक्षण पाहिलं, धाव मात्र मिळत नाही. पहिला विकेट, दुसरा dot. What a lovely bowling analysis in first over from Navsil boys. Side arm गोलंदाजी सिंगलने डावाचा प्रारंभ करताना सुरुवात श्री गणेश झाल्या. तिसऱ्या चेंडूवर मात्र चेंडूला ढकलून दिलं होतं, क्षेत्ररक्षण दूर होतं, ते मात्र वेळ होतं सिंगल करण्यासाठी, सिंगल चोरली आणि इथे मात्र सुरुवात झाली आहे टीमच्या धावसंख्येला एक वर एक. आता निलेश पप्पू comes bore right arm round the wicket to Nilesh. Offside off stump कडक स्ट्रोक आहे, खराब क्षेत्ररक्षण, टच झाल्यानंतर अक्षरशः घेतलेलं वळण, चेंडू आर पार फरा चार रन. आणि दिशा दिली, चूक झाली, तोपर्यंत चेंडू मात्र निघाला होता बाउंड्री लाईनच्या बाहेर. चार धावा, पाच वर पोचले चौकारीने. धावसंख्या पहिल्यांदा बॅटिंग करण्याचा आमंत्रण आई एकवीरा. का second shot is another good shot, कडक off drive, back to back second boundary bat मधून येताना निलेश. पै या मॅचला झाली सुरुवात. पहिला चेंडू नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी, पंधरा मिनिटामध्ये म्हणजे नऊ वाजून चाळीस मिनिटे पहिला इनिंग संपेल याची दक्षता घ्या. ओ my God, lovely bowling, मजबूर केले, पुढे सरसवला, खेचला, बॅट्समनचा खेळ इथं झाला तमाम, बॅट्समन आउट. दुसरं विकेट बटन. नाही नाही, जेवण जेवण नाही नाही अरे नाही ना, बिंदास जेवण ना. चला जाऊया मैदान, बॅक टू क्रिकेट. दोन गडी बाद नऊ सद्यस्थिती. बॅटिंग करण्याचा आमंत्रण मिळालाय आई एकवीरा. नाही मी नाही घेते. Aziz Ajit Ajit bowling mark, right hand round the wicket. चांगला चेंडू यॉर्क मध्ये, मध्ये संधी आहे, बॅट्समन आउट. खराब कॉलिंगचा बली पडलाय. रिटर्न पाडू तर वेळ गेली होती आणि तिथे बॅट्समन क्रमांक बाद होता ना तिसरा.
थोड्या थोड्या अंतराने गेलेले विकेट प्रेशर मात्र क्रिएट झालंय. प्रेशर येते टीम अर्थातच आई एकवीरा, ज्यांचं घरचं मैदान आहे, होम ग्राउंड. पिचिंग होते ऑफसाईड, ऑफ खराब मारा, दिशा बॉल, एक्स्ट्रा धाव मिळेल. दुहेरी अंकामध्ये, डबल अंकामध्ये ही धावसंख्या पोहोचते. आई एकवीरा बॅटिंग करण्याचं आमंत्रण दिलं. navsil boyz टीमच्या कॅप्टनने टॉस जिंकल्यानंतर बॉलिंग मार्कवर आहे अर्थातच अजित. विकेटने सुरुवात केली, नंतर वाईड, पुढे सरसावले, चांगल्या चेंडू, विकेटची झाली, विकेटच्या पाठीमागे झाली विकेट किपरची ही गफलत. पुरेपूर फायदा घेतला, सिंगल येते. अकरावर तीन. तुडुंब गर्दी अवती भोवती, औचित्य आहे पर्व दोन चार. आपल्या भेटीला घेऊन गोपीनाथ स्मृती चषक दोन हजार पंचवीस क्रिकेट रजनीचा खेळ, अंडरआर्म क्रिकेट. रोख वीस हजार प्रथम, पंधरा हजार द्वितीय आणि दहा हजार तृतीय क्रमांक कॅश देऊन या चमचमणाऱ्या ट्रॉफी प्रदान करू आम्ही आजच्या बक्षीस वितरण सोहळ्यासमोर. तिसरा मॅच, चौथा मॅच आपल्या भेटीला आहे. बरोबर नऊ वाजून चाळीस मिनिटांनी हा पहिला इनिंग संपेल याची दक्षता घ्या. हा स्पर्धेचा नियम आहे. पंधरा मिनिटं दिले, पंधरा मिनिटांमध्ये एक इनिंग आपल्या समाप्त. दुसरं ओव्हर प्रगतीपथ. अजित बॉलिंग राईट पुढे सरसावले आणि काय घडलं पहा. पुढे खेचला, नंतर ऑफ ब्रेक, लेग ब्रेक वाटलं होतं, अंदाज चुकला, फलंदाज यष्टीचीत बाद. चार गडी बाद बारा. चांगली गोलंदाजी राहिली आतापर्यंत. विकेटने सुरुवात केली, वाईड टाकला, सिंगल, पुन्हा एकदा वाईड आणि विकेट. काय कश्मकश आहे. विकेट वाईड, विकेट वाईड असे तीन दोन धक्के दिलेत. नऊ चेंडूचा खेळ अजून शिल्लक.
आदरणीय उद्योजक भाभीजी पाटील यांचं आगमन होते. स्वागतम सुस्वागतम. गोपीनाथ स्मृती चषक एस एन ग्रुप प्रेझेंटेड श्री बालाजी कांबळे वाढदिवसानिमित्त तुमचं सहर्ष स्वागत आहे. चौथा चेंडू अजित बॉलिंग मार्कवर, समोर श्रवण. चांगली चांगली रनिंग मध्ये सिंगल मिळते. तेरा पोचल्या स्कोर सिंगलने. पहिल्यांदा बॅटिंग करताना आपण पाहतो आई एकवीरा, ज्यांचं एक घरचं मैदान आहे. सातत्याने चाललेला सराव म्हणजे कुठले कुठे फटके सजवावे, कुठे चेंडू टाकावं याची खडा ना खडा माहिती मात्र आई एकवीराच्या प्रत्येक खेळाडू असणार. केसलाय पुढे, परंतु चेंडू ऑफस्टंपच्या खूप बाहेर. अंपाचा इशारा, व्हाईट बॉल. एक्स्ट्रा धाव म्हणते, एक्स्ट्रा धावसंख्या वाढेल स्कोर वरती. धावसंख्या पोहोचते चौदावर. Fourteen for loss of the four wicket. चौदावर चार. ओव्हर क्रमांक दुसरं. अजित पहिले टाकताना टीम कडून. Classic bowler back to drive, कडक ऑफ ड्राईव्ह, परंतु single. Lovely fielding stop of the limit off. अगदी सीमारेषेला चांगलं फिल्डिंग पाहायला मिळालं. सिंगल अर्जित करताना धावसंख्या पुढे सरकले. बॅटिंग करणारा पहिलं आपण पाहतो आई एकवीरा. मॅच क्रमांक चौथी. तीन मॅचेस संपलाय, चौथी मॅच बॅटीला. R C boys reach in the super three. पहिली टीम आरसी बॉईज ही पोहोचलेल्या सुपर थ्री मध्ये. पुढे सर चाललाय, चांगला फटका, फक्त मिळेल सिंगल. चांगली फलंदाजी, थेंबे थेंबे तळे ससे पाहायला मिळते. ओव्हर क्रमांक दुसरा इथून समाप्त झालाय. आठ धावांच्या सरासरीने बॅटिंग करताना आमंत्रण मिळालंय आई एकविरा टीमला आणि तिथे चार गडी बाद स्कोर पोहोचवलाय सोळा. Over to Sushant Pathare.
Hello check. चला सागर स्मृती बी आणि गावदेवी इलेव्हन आपण रेडी राहायचे. इनिंग ब्रेकमध्ये आम्ही लगेचच नाणेफेक करणार आहोत. त्यासाठी माझा आवाज पोचत असेल सागर स्मृती बी आणि गावदेवी इलेव्हन इनिंग ब्रेकमध्ये आम्ही टॉस करणार आहोत. त्यासाठी आपण रिपोर्टिंग करा please. Over to Sandy sir.
Thank you so much Sushant Pathare. लाजवाब खडा ना खडा एक एक खेळाडूची माहिती आम्हाला पुरवताना खूप सक्रिय राहिले.
ज्यांचं नुकतंच आगमन झालंय असे ओम दिगंबर कंस्ट्रक्शनचे प्रोप्रायटर आदरणीय भावेशदादा पाटील यांचं शुभ आगमन. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. तलोली गावाचं एक युवा नेतृत्व आणि गंत तलोली गावाचे एक ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय ओम दिगंबर कंस्ट्रक्शनचे प्रोप्रायटर मालक आदरणीय भावेशदादा पाटील यांचं शुभागमन. त्यांचं गोपीनाथ स्मृती दोन हजार पंचवीस या चौथ्या पर्वामध्ये आपलं सहर्ष स्वागत. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
नेहमीच क्रिकेटवरती ज्यांचं पा प्रेम राहिले, अतिशय हसतमुख असा चेहरा, उद्योग क्षेत्रातील मोठं नाव भावेजी पाटील, आपलं अगदी मनापासून सहर्ष स्वागत आहे. चांगला फटका, परंतु येस welcome. समस्त त्यांचे मित्रपरिवारांचा आम्ही या स्पर्धेचे करता धरता आदरणीय श्री बालाजी कांबळे यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतोय. त्याचबरोबर निलेश निलेश गोबारे, चांगला फटका, कडक फटका, पण सुरेख क्षेत्ररक्षण. गुड फिल्डिंग is there. फक्त सिंगल मिळते, सिंगल अर्जित केली. तिसऱ्या क्रमांकावर गोलंदाजीसाठी निलेश गोबारे, the bowling mark from Navsil Boys. पहिल्या चेंडूवर single. No ball plus one होती का? प्लस नाही, त्यांना एकच आहे. नाही नाही त्याला एकच तरी. पहिला नो बॉल, काय फिरकीवर गिरकी घेतलीये. Sit behind the stump, यष्टी रक्षक करणारा यष्टीचित केलं, लाजवाब यार.
Hello check.
Same style of the M S Dhoni. अठरा एटीन.
चला शेवटचा कॉल तो असणार आहे सागर स्मृती बी आणि गावदेवी इलेव्हन. इनिंग ब्रेकमध्ये मी टॉस करणार आहोत. जर का तुमचा कॅप्टन उपस्थित राहिला नाही तर पुढच्या टीमचा कॅप्टन उपस्थित असेल तर त्याला नाणेफेक आम्ही विन अशी घोषित करू. तर त्यासाठी इनिंग ब्रेकमध्ये यायचा आपण टॉस का बॉस या मंचावर आपला टॉस करणार आहोत. O to Sandy sir.
Thanks Sushant. हा नवीन रूल एन एम टीच्या माध्यमातून पाहणार. ओव्हरआर्म असो, अंडरआर्म, इथे बाहेर काढला, नो बॉल आहे. नो बॉलची घोषणा केली, जी लक्ष्मण रेषा त्याच्या अगोदर चेंडू पडला, घसपटीत आला. इशारा अंपायरचा नो बॉल. एक धाव मध्ये अर्जित केली. धावसंख्या एकोणीस वर. होम ग्राउंडवरती खेळताना आई एकविरा विरुद्धामध्ये नवसिल बॉयजच्या. तीन ओव्हरचा खेळ, अकरचा ओव्हर टाकताना बॉलिंग मार्कवर निलेश. फक्त दोन चेंडू आतापर्यंत टाकलेत, चार चेंडूचा खेळ बाकी. पाच गडी बाद एकोणीस धावा. पाच गडी बाद एकोणीस, nineteen loss of five wicket. Nilesh पुढे सरसावले, चांगला चेंडू खोलवर टाकला, सिंगल मात्र घेण्याला विसरणार. चिकी सिंगल आते, चिकी सिंगल स्कोर मात्र पुढे सरकताना जाऊन पोहोचला वीस वर. आतापर्यंत पाहिलं सुशांत तर ही सर्वोत्तम धावसंख्या टीमच्या नावावर. तीन मॅचेस झाले, एवढी धावसंख्येचा पाठलाग मात्र कुठे पुढे सरसावल्या. चांगला फटका, क्षेत्ररक्षण पोटीशन सतत डायरेक्टली हिट करण्याचा प्रयत्न केला, परंतु नाकाम कोशिश. चांगलं क्षेत्ररक्षण, तेच तर क्रिकेट आपल्या भेटीला. अतिशय रुबाबदार व्यक्तिमत्व, उद्योग क्षेत्रातील मोठं नाव भावेजी पाटील हे मुख्य व्यासपीठावर आपण पाहू शकता. क्रिकेटवरती खूप प्रेम जसं बालाजी कांबळेंचं आहे तसं उद्योजक भावेश पाटीलचं तेवढंच प्रेम राहिले. क्रिकेटचे निसम चाहते आहेत. नो बॉलचा इशारा. एक अतिरिक्त बॉल बरोबर अतिरिक्त धाव मिळेल. बावीस धावा बनल्यात. तीन ओव्हरचा खेळ. रजनी क्रिकेट अंडरम ही क्रिकेटची स्पर्धा आपल्या भेटीला. या स्पर्धेचे प्रणेते आदरणीय श्री बालाजी कांबळे. फटका चांगला आहे, दमदार आहे, सिंगल मिळेल. बॅकफुटवर जाताना कडक कव्हर ड्राईव्ह. प्रेक्षकाच्या भेटीला फक्त सिंगल मिळते. सिंगल झोन मध्ये गेल्यानंतर मात्र स्कोर मात्र पोहोचले पाच गडी बाद तेवीस धावा. Twenty three loss of the five wicket. पाच चेंडूचा खेळ मात्र झालाय समाप्त. आखरी गेंद या इनिंगचा शेवटचा बॉल. तेवीस वर पाच सध्या स्थिती आहे. आपल्या होम ग्राउंड मध्ये खेळताना, घरच्या मैदानावर खेळताना एकवीरा navsil boyz बॉलिंग टाकताना मॅच क्रमांक चौथी. बारा टीम, चार चार असे तीन पोल. त्यामध्ये पहिली टीम निघाले सुपर थ्रीला जाणारी बी एस आर सी रबाळे. दोन मॅच जिंकताना सुपर थ्री हुलकावणी दिली होती. तिरुपती हा बॅटिंग साठी पाहू शकता. शेवटचा बॉल फेस करणार इनिंगचा बॉलिंग मार्कवर निलेश. पुढे सरसावले, ड्राईव्ह चांगला आहे, चांगलं क्षेत्ररक्षण, स्टॉप केलं. येस, पहिला ओव्हरचा पहिले इनिंगचा खेळ इथे झाला समाप्त. Navsil boyz won the toss, choose the field. Aii Ekveera पहिल्या तीन मध्ये खेळताना पाच गडी बाद तेवीस अशा धावा, चोवीस धावांचा target, twenty four exactly target in front of the Navsil boys. तोपर्यंत जाऊया आणि घेऊया टॉस. असतील तिथे उपस्थित उद्योजक एक सन्मानी नुकतं ज्यांचं आगमन झालेले आमचे भावेश पाटील फ्रॉम तलोली गाव. ओ टू सुशांत.
चला प्लीज कॉपरेट करा. रिव्ह्यू वगैरे नाहीये तर त्यासाठी पंच जो निर्णय देतील हा अंतिम नियम राहील, अंतिम तो निर्णय राहणार आहे. चला सागर स्मृती बी आणि गावदेवी इलेव्हन टीम कॅप्टन टॉस या.
चला, गावदेवी इलेव्हन टीमचे कॅप्टन उपस्थित आहेत. शेवटचा कॉल सागर स्मृती बी टीमच्या कॅप्टनला आहे. तर विनंती करतोय मी आदरणीय भावेश दादा पाटील, आपण या आपल्या शुभ हस्ते आपण टॉस करणार आहोत. त्यासाठी या आपण टॉस का बॉस या मंचावर भावेश दादा पाटील यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करणार आहोत. पुढचा मॅच इन ॲक्शन मध्ये आपल्याला पाहायला मिळतील सागर स्मृती बी आणि त्यांच्या विपक्षामध्ये गावदेवी इलेव्हन असा पुढचा सामना रंगेल. आणि त्या मॅचचा नाणेफेक करण्यासाठी मी विनंती करतोय आदरणीय भावेश दादा पाटील आपल्या शुभ हस्ते आपण नाणेफेक करायचे. त्यांचं आगमन गोपीनाथ स्मृती चषक दोन हजार पंचवीस मध्ये चौथ्या पर्वामध्ये आणि त्यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करणार आहोत. कोण बोलेल? चला, बंटी देवकर कॉल करतील. सागर स्मृती बी टीमचे कॅप्टन आहेत आणि कॉल नाणेफेक करतायत भावेश दादा पाटील. हेड कॉल केलाय पण टेल आलाय आणि नाणेफेक जिंकले ते म्हणजेच गावदेवी इलेव्हन या टीमच्या कॅप्टन किरण आहेत माझ्या समवेत. किरण, पहिला प्रश्न असा असेल की टॉस जिंकलाय, निर्णय काय असेल?
निर्णय आम्ही पूर्ण संघाला कॉ- विचारून सगळा निर्णय सांगू थोड्याच वेळात.
चला, म्हणजे निर्णय पेंडिंग ठेवलाय. आणि किरण, तुम्ही देखील या क्रीडांगणावर खेळलात, अनेक स्पर्धा या मैदानाच्या आतमध्ये झाल्यात आणि आज बघायला गेलं तर भावेशदादा आज आदरणीय बालाजी कांबळेचा वाढदिवस या मैदानात उत्साहाच्या आनंदात आपण साजरा करत आहोत. या स्पर्धेचं आयोजनाबद्दल काय म्हणाल?
स्पर्धेचं आयोजन खूपच चांगलं झालेलं आहे. भव्य दिव्य नाईट स्पर्धा खूप चांगल्या रीतीने पार पडते. असंच आयोजन झालं पाहिजे स्पर्धेचं.
आणि नक्कीच निर्णय तुम्ही लगेच कळवा, वेळ घेऊ नका. आपण मैदानाच्या आतमध्ये जायचंय. मी बंटी तुमच्याकडे येतोय, तुम्ही नाणेफेक गमावले, तुम्ही जर टॉस जिंकला असता तर निर्णय काय झाला असता तुमचा?
आमची दोन स्ट्रॅटर्जी होती. जर जिंकलो असतो तर वेगळी स्ट्रॅटर्जी होती, हारलो असतो तर वेगळी स्ट्रॅटर्जी होती. आता त्यांच्या हातात आहे. आता बघू. आता आकाशने भरपूर वेळ झाला की बी टीम का नाही भरत आहे, का नाही भरत आहे. आकाश बोला यावेळेस भरूया, कारण असा स्पर्धा आहे ना, जास्त काय होत नाही आपल्या इथे. सगळ्यांना माहिती आहे लाईव्ह मॅच होत नाही, टी शर्ट ट्रॅक सगळ्यांना भेटत नाही, पण होतोय. ही संधी भेटली, त्या संधीचं सोनं करायला आम्ही रेडी आहोत यावेळेस. Thank you.
चला बंटी देवकर, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला त्या मॅचसाठी. इन ऍक्शन मध्ये पाहायला भेटेल आपल्याला सागर स्मृती बी आणि गावदेवी इलेव्हन. भावेश दादांना देखील विनंती करतोय, दादा आपण देखील या परिसरामध्ये पाहिलं की अशा पद्धतीचे टुर्नामेंट फार कमी होतात, पण तो प्रयत्न बालाजी कांबळेने ती साकार करून दाखवली ती स्पर्धा. त्या स्पर्धेबद्दल काय म्हणाल? आज दादांचा वाढदिवस, काय म्हणाल?
फक्त एकच मिळेल.
आमच्या गावातील आमचे सहकारी मित्र बालाजी कांबळे, सर्वात प्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Yes, now twenty five is target.
माझ्याप्रमाणेच माझे मित्र असतील, त्यांनी गोपीनाथ स्मृती चषक दोन हजार पंचवीस भव्य दिव्य असं आयोजन आणि आयोजनामार्फत सर्व क्रिकेट मिळते आणि या संधीचा प्रत्येक खेळाडू हा सोनं करत असतो. अशाच मॅचेस दरवेळेस बालाजी कांबळे करतील आणि आई तुळजाभवानी त्याच्या प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, खूप आपण शुभेच्छा दिल्या त्या स्पर्धेला आणि बालाजी कांबळे यांना देखील आपण शुभेच्छा दिल्या. New of the centre next मॅचचा toss झाला, टॉस नुकताच झाला आणि टॉस तो जिंकलाय गावदेवी इलेव्हन या टीमने आणि त्यांचा निर्णय पेंडिंग आहे. जाऊया चालू असलेला सामना एका बाजूला पाहायला मिळत आहेत आई एकविरा सम्राटनगर, त्यांच्या विपक्षामध्ये खेळताना दिसत आहेत Navsil boys. Over to Sandy sir.
Thanks so much Sushant. आदरणीय उद्योजक, तोलेगावचे एक सन्मान्य व्यक्ती, खूप क्रिकेटसाठी त्याने डेडिकेट केलेलं आहे, खूप सहकार्य राहिलेलं आहे आणि आदरणीय बालाजी कांबळेवरती असलेलं प्रेम ते व्यतीत करताना हजेरी लावले आमचे भावेजी पाटील आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते टॉस झाला. सव्वीस बनले. जाऊया आणि करूया आदरणीय भावेश पाटील साहेबांना या मंचाच्या वरती सन्मानित या स्पर्धेचे प्रणेते शिल्पकार श्री बालाजी कांबळे ज्यांचा वाढदिवस आणि त्याचे शुभ हस्ते केले जातोय हा गुण गौरव. क्रिकेटचं मोठं नाव, क्रिकेट क्षेत्रामधले, सामाजिक क्षेत्र, उद्योग क्षेत्रामध्ये असे किती क्षेत्र मध्ये प्रावीण्य मात्र प्राप्त करणे बाबेजी पाटील यांना सन्मानित केले जाते. स्पर्धेचे शिल्पकार आदरणीय बालाजी कांबळेकडून होतं सन्मान. स्वागतम सुस्वागतम. ट्वेंटी सिक्स टार्गेट, सभीत धावांचा हा आव्हान. थोडंसं मात्र लाईव्ह मध्ये पाहिलं गेलं आणि तिथे नो बॉल शेवटचा बॉल टाकताना आपण पाहिलं. लाईव्ह Prekshak लाईव्हच्या माध्यमातून टिपलं होतं क्षण आणि ती नो बॉलची एक धाव, नंतर शेवटचा बॉल नो बॉल नंतर आले सिंगल, तिथे बनल्या पंचवीस धावा आणि टार्गेट सेट केलं twenty six. Yes yes review नाही आहे मित्रांनो, फक्त ऑनफिल्ड अंपायरला जर वाटलं संशय कुठे आलं तर ते मागणी करू शकतात थर्ड अंपायरकडे. बाकीचं मात्र कोणाला खेळाडूंना रिव्ह्यूची ही फायदा मात्र दिला जाणार नाही. Not review येथे फक्त अंपायरना थोडा कठीण गेलं, अशक्य वाटलं, संशय अवतरला ते मात्र मागणी करू शकतात रिव्ह्यूची. या सूचनेकडे तुम्ही एकदम बारकाईने लक्ष द्याल अशी अपेक्षा आहे. जाऊया आणि घेऊया आनंद. औचित्य आहे श्री बालाजी कांबळे यांचा वाढदिवस आणि पर्व चार मध्ये गोपीनाथ स्मृती चषक रजनी क्रिकेट आपल्या भेटीला.
वीस हजार, पंधरा हजार, दहा हजार ही रक्कम देऊन सर्व तीन टीमला आम्ही सन्मानित करणार आहोत. आदरणीय अविनाशजी कांबळे यांचाही करणार आहोत आपण शुभ सन्मान. पहिलं गोलंदाज बाहेर घेऊन अर्थातच पहिल्या इनिंग aii ekveera खेळली. सव्वीस टार्गेट आणि ओव्हर टाकण्यासाठी तीन ओव्हरचा खेळ. चला पटापट घ्या, पंधरा मिनिटाचा वेळ आपल्यापासून दिलेला आहे आणि घड्याळाचे काटे दहा पर्यंत पोहोचते, ज्याच्यानंतर शासन आम्हाला एवढा मोठा आवाज आपल्या कानापर्यंत पोहोचू देऊ शकणार नाही. कडक नियम आहे, निर्बंधाच्या या नियमापुढे आम्ही दबलो गेलो आहे. म्हणून जी आवाज, ती गाणी, त्या गाण्यावर आलेले चौकार एक वेगळा आनंद देताना ही स्पर्धा आपल्या भेटीला आहे. पर्व चार, बॉलिंग क्रमांक पहिलं संतोष. त्या संतोषच विवरण करणार संतोष म्हात्रे कॉमेंट्री बॉक्स मध्ये. सव्वीस टार्गेट. navsil boyz आकाश आहे, not Santosh. Akash on the bowling mark. पहिलं ओव्हर हाताळण्यासाठी aii ekveera team home ग्राउंडवर खेळताना अजितला, अजित स्ट्राईकला आणि नॉन स्ट्राईक संतोष पुढे सरसावले. ड्राईव्ह केलं फक्त सिंगलनी, सिंगलने सुरुवात. पहिल्या चेंडू सिंगल अर्जित केली. श्री गणेश होते टीम अर्थातच navsil boyz एकने. लाजवाब खेळ आपल्या भेटीला. रजनी क्रिकेट पर्व चार गोपीनाथ स्मृती चषक या स्पर्धेचे प्रणेते एस एन ग्रुपचे सर्वे सर्वा. चांगला ड्राईव्ह केला परंतु तितकंच देखणं नो बॉल. पहिली सिंगल नंतर नो बॉल. दोन धावा स्कोर मात्र लागला गेलेला आहे. सव्वीस धावांचा पिछा करताना अर्थातच navsil boyz पुढे येताना टॅप केले, उंच भरारा, no chance to the fielder, चार रन. येस प्लीज डीजे. सव्वीस धाव संख्येला एक चोख प्रत्युत्तर. फक्त दोन ज- चेंडूचा बॉलचा खेळ इथे मात्र समाप्त होते आणि धावसंख्या मात्र लागले तब्बल सहावर. सव्वीस धावांचा टार्गेट. दहा वाजून पाच मिनिटांनी ही मॅच संपली पाहिजे. या गोष्टीकडे, या सूचनेकडे लक्ष द्या. बरोबर दहा वाजून पाच मिनिटांनी ही मॅच संपले. मॅच क्रमांक चौथी. मैदानाच्या सव्वीस धावांचा टार्गेट. गुगली टाकलेले चेंडू, चांगला फटका, चेंडू मात्र प्रेक्षकाच्या भेटल, चार रन. सलग दोन चौकार. नाही टाइम आहे.
प्रयत्नांवर पाणी फिरवताना navsil boyzचे जाबाद बॅटर. कडक सुरुवात, दमदार शानदार सुरुवात. दहा बनल्यात, लक्ष सव्वीस. आता इथून सोळा धावांची आवश्यकता. फक्त तीन चेंडूचा पहिल्या ओव्हरमध्ये खेळ पुढे सर चालू. What कडक बॅटिंग यार, कडक बेधडक घुसून खेळताना लाजवाब बॅटिंगचा मुजारा पेश कर. Super batting, excellent batting by Santosh for navsil boyz. बॉईजला मात्र या संतोष बॉईजना अगदा आनंदित केलं. लाजवाब बॅटिंग. धावसंख्या पुढे सरकले, पोचले चौदावर. पुढे सरसवल्या, पुन्हा एकदा दर्जेदार फटका, फक्त सिंगल मिळते. डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न राहिलाय, नेम चुकलाय, फक्त सिंगल मिळेल. सिंगल आणखी पुढे जाताना पंधरावर. पहिल्यावर किती पथावर पाच चेंडू टाकलेत. खूप महागडा षटक टाकताना आकाश बॉलिंग मार्कर फ्रॉम aii ekveera या टीम कडून खूप महागात भरले. इथून फक्त अकरा धावांची आवश्यकता. Eleven more run required to very first match win to the navsil boyz. फक्त अकरा धावा दूर. दणदणीत आणि आक्रमक सुरुवात. संतोष विशेष कौतुक करायला. कोणत्या बॅट्समन या अगोदर सलग तीन चौकार आणि सलग तीन चौकारासाठी what a class यार. Flick of the wrist, the magnificent the magnificent flick, super कलाईची जादू दाखली. सलग चार चौकार, तीन चौकारासाठी I think पारितोषिक मात्र घोषित केलेलं आहे. पहिली ओव्हरची झाली समज तब्बल एकोणीस धावा. ओ my God, match clear केली आहे. मॅच क्लिअर. सनसनीत चार चौकारांची आतिषबाजी करताना navsil boyz कडून संतोष हा बॉईज. लाजवाब बॅटिंग. आनंद ओसंडून वाहणार, नो डाऊट. सव्वीस टार्गेट. पहिला ओव्हर आकाशनं टाकलं तब्बल एकोणीस धावांचं. येणार चेंडू बारा. बारा मध्ये आता जिंकण्यासाठी फक्त आणि फक्त सात धावा. बारा गेंदे सात रन. लाईव्ह Prekshak लाईव्हच्या माध्यमातून जे प्रेक्षक जोडलेले आहे या स्पर्धेचा, या रजनी अंडरआर्म क्रिकेटचा आनंद घेणे, त्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. जमलेले आमचे लाडके प्रेक्षक, त्यांचंही अगदी मनापासून स्वागत. बारा गेंदे सात. पुढे सरसावले, लालसा दिली आहे आणि तिचेच अटकला. एसटीचेच बांधताना वाईटची धाव मात्र जरूर मिळेल, पण बॅटरला जायला लागेल तंबूच्या आसऱ्याला. एसटीची बाद. Thank you so much Bhaveji Patil.
शुभेच्छा दिल्या या स्पर्धेचे प्रणिती बालाजी कांबळे यांना आणि इथून मात्र काही कामानिमित्त त्यांना मात्र निघालं. Thank you so much Bhaviji Patil, अगदी मनापासून अ, तुम्ही तुमचे आम्ही आभार व्यक्त करतोय. फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये भावेश पाटील जे उद्योजक आहेत, क्रिकेटचे निश्चम चाहते आहेत, ते मात्र इथून हजेरी अ, लावून नंतर-
तर नु- नुकतंच ज्यांचं आगमन झालंय अ, असे आदरणीय माजी नगरसेवक आदरणीय लक्ष्मणदादा पाटील यांचं शुभ शुभागमन, त्यांचं गोपीनाथ स्मृती चषक दोन हजार पंचवीस या चौथ्या पर्वामध्ये हार्दिक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
Yes, welcome the nice personality, आदरणीय माजी अ, कार्यसम्राट नगरसेवक लक्ष्मीकांतजी पाटील, दमदार व्यक्तिमत्व, नेहमीच अ, दोस्तीतील दुनियाचा राजा माणूस, एक खाती आहे. What a lovely person आहे, काय व्यक्तिमत्व आहे, मजबूत अ, ही शरीरयष्टी. नुकतंच आगमन झाले लक्ष्मणकांतजी पाटील, कार्यसम्राट माजी नगरसेवक फ्रॉम घनसोली. एक सिंगल अजित, धावसंख्या मात्र पोहोचते वीस वर. दर्जेदार फटका, चांगल्या क्षेत्ररक्षण करण्याचा अडवलं, अडवण्याचा प्रयत्न पण नामाकोशी, चेंडू झाला फरार, चार रन. Yes D J please Sushant. वर चौफेर फटकेबाजी करताना navsil boyz पुढे सरसावले, चांगला फटका इथे मात्र खराब क्षेत्र, पुरेपूर पाहता सिंगल प्लस वन मिळेल का? नो, फक्त सिंगल. येस, दोन धावा, Match over, finish the match. आणि मॅच फक्त आठ चेंडू मध्ये उद्ध्वस्त केली आहे. Well done, well done navsil boyz.